मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डीचे दुसरे धाम आणि ग्रामदैवत श्री राजा वीरभद्र यात्रेची आजपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. आज प्रथम दिनी श्रींची पूजापाठ आणि भाविकांनी परंपरेनुसार पायीवारी करत आणलेल्या पवित्र गंगेच्या पाण्यानं श्रींचा जलाभिषेक करण्यात आला. शिर्डीसह पंचक्रोशीतील जागृत देवस्थान म्हणून शिर्डीतील बिरोबा वन येथील श्री राजा वीरभद्र महाराजांची ख्याती असून नवसाला पावणारे व भाविकांनी आपल्या मनातील गोष्टी सांगून लावलेल्या कौल अर्थात जाबाने आजपर्यंत दिलेल्या जाबाची प्रचंड मोठी सत्यता भाविकांनी अनुभवली आहे. तर भविष्यकाळात घडणाऱ्या घडामोडी भक्ताच्या वैकातून सांगितल्या जातात, त्याही सत्तेत उतरतात. अशी हजारो भाविकांची श्रद्धा असल्यानं या यात्रेसाठी हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थित राहून श्रींच्या दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळते. यात्रेनिमित्तानं मंदिराला सुंदर विद्युत रोषणाई, फुलांची सजावट करण्यात आली. पुढील 2 दिवस विविध कार्यक्रमांनी हा यात्रा उत्सव साजरा होणार आहे.
आता हे साल जे आहे ना, तर हा टलू बिरू बनकर यांचं साल चालू आहे आणि हा परंपरेचाच तुमचा हा कार्यक्रम येतो. तर हा 3 दिवस असा कार्यक्रम चालणार आहे. तर आज सकाळी भव्य मिरवणूक झाली पाण्याची. आता बिरोबाचा मुखवटा, बिरोबाच्या पादुका आणि काठीचा कार्यक्रम गावामध्ये येळभर मिरवणार आहे. आणि संध्याकाळी तिकडून आल्याच्या नंतर इकडं वैकाचा कार्यक्रम असा भव्य होणार आहे आणि पायरगावर उभं राहून वैक होणार आहे. ही अशी मागून परंपरा आली, फार जुनं दैवत आहे आणि आपल्या या Maharashtra मध्ये पहिलं दैवत हे. नंतर बाकीचे दैवत तयार झालेले, बिरोबाचे जिडं जिडं ठाणं आहे ते नंतर तयार झालेली, पण मेन ठाणे इथं भगवान म्हणजे हा याच्या आपला स्वयंभूनी गेले इथं. इथं काय बा कोणा मांडला का कोणा काय त्यातला काय भाग नाही, स्वयंभू देवी हा. आणि इकडं भव्य दिव्य कार्यक्रम हा फार मागून आला तर आतापर्यंत चालू आहे हा. आणि याची पत्रिकी सजवट बिजवट हे अमकं तमकं हे सगळं रात्री केलेलं आहे. आणि हे 2-3 दिवस असंच सजवट दिसल. संध्याकाळी यांना मुखवटा लागल, अजून भारी दैवत दिसल. दैवत अशी आहे का हा देव आपल्या Maharashtra त पूर्वी नव्हता, तर म्हाळोबा नावाचा भक्त हा देव घोड्यागिरीवरून घेऊन आला. घोड्यागिरी ही कर्नाटकमध्ये, बेळगाव जिल्हा, हुकेरी तालुका, त्या ठिकाणी यांचं मेन ठाणं आहे. आणि तिथून त्या म्हाळोबानं हा देव इथं आणला आणि हा देव इथं ठेवला आणि तो म्हाळोबा जोडीच्या रानात निघून गेला. तिकडे म्हाळोबाही देव पावला. जे बिरोबाची भक्ती केली तोही देव झाला आज. म्हणजे असं मोठं इथे एक लय मोठं कौतिक आहे. आणि तुमचं जर काही काम असेल तर ह्या देवाला आम्ही जाब लावतो आणि तुमचं काम आहे ना, तो देव त्या जाबामध्ये सांगतो आणि तुमचं ती इच्छा पूर्ण होते.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.